¡Pra una pro આજ હા ऐचि झाला त्या महाराष्ट्रात पाच सुत्त पाच सुजांनी सत्ता राज्य करीत होत्या ज्यांच्या हस्ते क्षत्रय व्हायच्या मराठा सैनिक नाव मारले जायचे ना माध्यमातून किरण पसरू लागले संस्कार खाली हळूहळू हळूहळू वाढू लागले जिजाऊ त्यांना लहानपणापासूनच लढण्यासाठी शिकवले शुभांना मिळत गेली गोळ्या भाऊड्या जनतेला ना गृह मुक्त करता दृष्टीको त्यानी सुरा समोर ठेवला

सुरू केली एवढे बोलून मी माझी भाषण संपवतो एवढे